शिक्षणात मला पहिल्यापासून म्हणजे इंटरेस्ट नव्हता.
हां.
करायचं तर बिझनेस करायचा, कारण की स्वप्न असं बघितलेले आहेत की आपण बाबा की माझे त्या भागत नाहीत हे.
नोकरीवरून भागत नाही ते. नमस्कार.
नमस्कार, अविनाश सावंत.
काय नाव आपलं? काय कसं सुरुवात केला हो मेसचा डबा हा व्यवसाय तुमचा या ठिकाणी?
म्हणजे सध्या तर द म्हणजे दहावी झाली होती माझी, मग घरी निवांत होतो.
हां.
मग इथे आपला एक मोठा भाऊ होता, मग ते मेस सध्या मग ते म्हणला मेस चालू करतो स्वतः.
हां.
मग पहिले आपल्याकडे पाच डबे आले इथले. मग आपण क्वालिटी असल्यामुळे, संवाद आपला चांगला असल्यामुळे भरपूर वाढत असे चाळीस डबे वाढत गेले आपले. आत्ता कमीत कमी तीन ते चार वर्ष झालं आपलं चालू आहे. कन कंटिन्यू साठ डबे आहेत.
साठ.
महिन्यावरती सव्वीसशे रुपये पडते.
सव्वीसशे म्हटलं तर लाखाच्या वरती आकडा.
हां, सकाळी पहाटे सहा वाजता उठतो मी. मग तिथून सोलापूर भाजीपाला मार्केट यार्ड, तिथून भाजीपाला घेऊन आल्यानंतर घरी ठेवायचं ते.
हां. हां. हां.
तिथून मग आपले डबे झालेले असते रेडी, ते डबे गाडीवर घ्यायचे अडकावाचे.
हां. डबे घरी कोण मम्मी?
मम्मी आणि मावशी असतात, दोघे मिळून करतात.
मावशी असते. हां.
ते डबे जास्त रेडी असतात, डबे घ्यायचे गाडीला अडकावायचे आणि वाट वाटप करून आपले झालं.
हां. ज्या ज्या ठिकाणी.
मग तिथून बाराच्या नंतर आपण हे ते डबे वाटप होते बाराच्या नंतर.
हां. हं.
तिथून भाजीपाला कंपनीत द्यायचा असतोय.
हं, हं.
मग ते कॅन्टीन असतात ना, मग तेवढे देऊन नंतर मग आपण जरा चार वाजूस तर रिलॅक्स तेवढे.
हां.
तिथून हाय एज रोटिंग अजून.
दिवसातून किती रिलॅक्सला किती तास भेटतो?
दुपारी दोन तास तरी, दोन ते तीन तास.
हां.
मग तिथून परत चारला अजून आपला हाय एज चालू झालेला आहे रोटिंग.
रुटीन. कायम काम.
कायम काय
कसं वाटतंय काम केल्यानंतर ना, काय कंटाळा?
नाही, आता बरं वाटतंय नाही का, म्हणजे पैसे धंदा आपला स्वतःचा आहे म्हणल्यामुळे त्यामुळं ब बरं वाटतंय.
हां. <chuckles> दुसऱ्या तरुणांकडे आता सोलापूरमध्ये बेरोजगारीची परिस्थिती खूप आहे, जे की ज्यांचे पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं तरीसुद्धा त्यांच्या हाताला कामधंदा नाही.
हा नाही, ते ते वाटतं तसं, पण नाही का आता त्यांना शिक्षणबद्दल आवड आहे ना, नाही का, त्यांनी शिक्षणामध्ये स्कोप करायचा बघितला.
हां. हं.
तसं माझी इच्छा नव्हती की शिक्षण नाही मला.
पण आता तुम्ही त्यांच्या पेक्षा जास्त कमवत आहे.
<laughs> ते तर आहे, म्हणजे नाही का व्यवसाय शिव व्यवसाय असतो.
व्यवसाय शेवटी शेवटी व्यवसाय. हां.
मग जेच त्याचं करिअर जेच त्याच्या ह्याच्यात, त्यांना वाटलं की शिक्षणातनं आपण घडू शकतात, ते त्यांची इच्छा.
हं.
पण तसं माझं नव्हतं की बाबा मला
आता अजून काय याला सोडून अजून काय व्यवसाय करायची इच्छा आहे का?
चालू आहे दुसरा नाही का, म्हणजे अजून
अजून चालूच आहे का?
अजून दुसरं काही तर बघायला चालू आहे, पण जरा ठरवण्यात हे ते ठरवलं आहे, पण अजून टाईम आहे थोडा.
हां. हां. ठरवलाय का व्यवसाय काय करायचा? हं. टाईम आहे. अ, सोलापुरात अ, बेरोजगारी अ, बघितली तर आहे ना, खूप भयानक परिस्थिती आहे. जे की मोठमोठं शिक्षण त्यांचं झालेलं आहे, मास्टर पास झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांच्या हाताला कामधंदा नाही. आणि आपल्या अविनाशसोबत आज आपण Bedhadak charcha केलेला आहे, संवाद साधलेला आहे. Bedhadak चर्चावरती मी दत्तात्रय संकपाळ. धन्यवाद.